नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत. तर काय बनवायचं आपण बघूया, चला किचनमध्ये जाऊया.
बघा, आज आपण मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. तर त्याचं साहित्य पण खारे शेंगदाणे आणि खारे चणे घरच्या घरी कसे पटकन होतील ते बघायचे. तर इथे मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत, मोठी वाटी आहे, एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला हवे तेवढे घ्या, तुमच्याकडे किती माणसं आहे त्याप्रमाणे तुम्ही एक वाटी घ्या, दोन वाटी घ्या. इथे पण मी एक वाटी भरून एक गावठी चणे घेतलेत. याच्यामध्ये मला बारीक मिळाले, तर जर मोठे मिळाले तुम्हाला तर नक्की घ्या. तर प्रथम आपण काय करणार आहोत, तर हे हे जे चणे आहेत की नाही, याला आपण हे शेंगदाणे जर आपण साईडला ठेवूया आणि हे चणे आहेत की नाही याला थोडंसं आपण हळद चिमूटभर, चिमूटभर नाही, दोन चिमूट हळद घेऊन थोडंसं आपण ह्या हळदीच्या पाण्यामध्ये हे थोडेसे चणे भिजवणार आहोत, म्हणजे त्याला कलर छान येईल. अगदी थोडंसं पाणी घालून हे चणे आपल्याला सगळ्याला हळद लागली पाहिजे. सगळे मिक्स करून घ्यायचे. बघा आता हळद लागलेली आहे सगळ्या आपल्या चण्यांना. हे साईडला जरा वेळ सुकायला ठेवूया आपण. आणि हे जे शेंगदाणे आहेत की नाही, हे आता आपण मस्त गरम पाण्यामध्ये घालायचे आहेत. तर आता आपण पुढची पुढची कृतीकडे वळूया. आता आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार शेंगदाण्यांपुरतं. आणि हे शेंगदाणे आपण याच्यात घालून घेऊया. आणि जास्त वेळ नाही, एक दोन मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे पाण्याला उकळी आली ना परत की आपण हे काढून मस्तपैकी टॉवेलला पुसून घ्यायचे. तोपर्यंत आपले चणे पण पाच सहा मिनिटं वाळतील. हे बघा आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि थोडे शेंगदाणे पण फुलतील आपले. छान अशी उकळी आलेली आहे. मस्त आपले घरच्या घरी असे खारे दाणे तयार होणार आहेत.
हे आता आपले झालेले आहे, तर मी गॅस बंद करते आणि चाळणीत निथळून घेते आणि आपण कपड्याला हे सुके पाच मिनिटं करून पुसून घ्यायचे. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि याच्यातलं पाणी सगळं काढून घेते. बघा, मी सगळे असे कपड्यावर काढून घेतलेले आहे छान. आणि हे छान आता आपल्याला पुसून घ्यायचे स्वच्छ कपड्यावर. सगळं पाणी पुसून घ्यायचंय आपल्याला. कोरडे करून घ्यायचेत आपल्याला आणि एक दोन तीन मिनिटं आपण जरा पंख्याखाली ठेवूया. हे बघा, हे जे चणे आहेत ना, आपण शेंगदाणे पण पाच मिनिटं पंख्याखाली ठेवणार आहोत आणि हे चणे पण ताटात पसरून ठेवायचे, टिश्यू पेपर वर नाही ठेवायचे. आणि एक पाच मिनिटं ठेवूया आणि मग पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपण काय केलंय की इथे मीठ मी आपण मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ आपल्याला कढईत घ्यायचंय आणि आपण तापून घ्यायचंय, त्याला भरपूर असं तापून घ्यायचंय. त्या त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. तर आता प्रथम आपण हे मीठ खूप तापवून घेऊया छान असं. मीठ बऱ्यापैकी तापले आणि आपल्याला शेंगदाणे फारही सुकवायचे नाही, नाहीतर मग ते व्यवस्थित होणार नाहीत. आता हे आपण शेंगदाणे थोडे थोडे करून घालूया याच्यात. छान ते खारे शेंगदाणे टाईप झाले पाहिजेत. त्याचा आता आवाज यायला लागलाय. तुमच्याकडे कधी कधी जर ह्याचे केक करताना जर तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ खाली घातलं असेल, त्याचं मीठ उरलेलं असेल ते पण चालेल. छान आपल्याला भाजून द्यायचेत खरपूस. हे बघा, आपले शेंगदाणे बऱ्यापैकी भाजलेले आहेत. आता आपण काढून घ्यायचे. छान असे मस्त भाजलेत खरपूस.
असं केलं म्हणजे मीठ बरोबर जातं सगळं खाली. हे बघा किती छान आपले शेंगदाणे भाजलेत, खूप गरम आहेत ते. आता आपण दुसरे असेच घालून घेऊया. थोडे थोडे घालायचे, खूप नाही घालायचे आपल्याला. सतत हलवायला लागतात. बघा आपले हे पण झालेले आहेत भाजून, तुम्ही बघू शकता मस्त फुललेत ते छान असे. आपलं मीठ गरम पाहिजे आणि आपण सारखे हलवायचे ते. हे बघा छान झालेले आहेत आपले. आता हे पण आपण काढून घेऊया डिशमध्ये आणि आता चणे भाजायला घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजलेत, आता थोडे चणे भाजून घेऊया ह्याच्यात. थोडे थोडेच घ्यायचेत आपल्याला भाजून आणि सतत हलवत राहायचेत आपल्याला चणे. चणे जरा मोठे असते ना तर बरं झालं असतं, चणे माझे खूप लहान आहेत. छान आता आपण हलवून घेऊया जोपर्यंत ते छान असे फुटत नाहीत तोपर्यंत. हे बघा आपले बऱ्यापैकी, आणि जरा लांब उभं राहायचं, कधी कधी उडतात. हे छोटे चणे आहेत. हे बघा तुम्ही बघत असाल ते फुटलेत बघा चणे, दिसतायत तुम्हाला. आणि असं मीठ ह्याच्यामुळे मीठ मस्त खाली असं पडून जातं ते. आता आपण दुसरं पण घालूया याच्यामध्ये. आणि जोपर्यंत ते फुटत नाही तोपर्यंत ते आपण हलवत राहायचंय आणि गॅस थोडासा मीडियम फास्ट करत राहायचा. वाव, आपल्या घरच्या घरी मस्त चणे खा शेंगदाणे तयार झालेले आहे. खारे शेंगदाणे आहेत, चणे आहेत मस्तपैकी खायला. चणे आणि गूळ खा, हिमोग्लोबिन वाढतं. आणि खारे शेंगदाणे मस्त घरच्या घरी खायला झाले. हे जरा कमी हे केले त्याच्यामुळं हे झाले. आणि हे थोडेसे लाल भाजलेत, मी जास्त भाजलेत, पण हे पण छान तेवढेच कुरकुरीत झाले. तुम्ही बघा याची सालं पण पटापट निघतायत. हे बघा छान झालेत हे पण, पण हे जरा जास्त भाजलेत मी. हे बघा, खूप छान असे सालं बिलं निघतात मस्तपैकी आणि छान झालेले आहेत. याचे पण बघा, हे बघा, हे मस्त असे खारेदाणे झालेले आहेत आपले हे पण. आणि हे पण छान लाल भाजल्यामुळे हे पण छान झालेले आहेत. आणि तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. मग कसे वाटले तुम्हाला खारे चणे शेंगदाणे? मस्त वाटले ना? मग नक्की खाऊन बघा. Bye bye.